मित्रांनो, आपल्याला कितीतरी संकट येत असतात आयुष्यामध्ये, आपण असं ढेपळून जातो, काय करावं सुचत नाही. पण त्यामध्ये एक गोष्ट मी लई जवळनं बघितली की जर आपण आपल्याला एनर्जी देणाऱ्या काही गोष्टी बघितल्या की ज्या अशक्य आहेत, अशा शक्य ही गोष्टी केलेल्या आहेत, अगदी जेंट्स असो लेडीज असो, ज्यावेळेस आपण त्या बघतो ना त्यावेळेस आपल्यात एनर्जी लेवल येते आणि असं वाटतं की आपण तर लय सुखात आहे, मग आपण का कमी पडावं. तर अशीच आपण एक कहाणी बघणार आहे जबरदस्त, की जे आपल्याला जबरदस्त मोटिवेट करेल आणि परिस्थितीला टक्कर द्यायची ताकद देईल. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण अरुणिमा सिन्हा यांची कहाणी बघणार आहे की त्यांनी कसं म्हणजे त्यांना ट्रेनमधनं टाकण्यात आलं, त्यानंतर अगदी त्यांचा पाय जखमी होता, आर्टिफिशियल पाय बसवला होता आणि त्या कशा काय एव्हरेस्ट सर केला अशा कंडिशनमध्ये, तर ते आपण बघणार आहे. जिद्द म्हणजे काय बघणार आहे. खरं तर अरुणिमा सिन्हा या फुटबॉल भारतीय चॅम्पियन होत्या आणि त्या एक दिवस ट्रेनमधून निघाल्या होत्या. ट्रेनमधून जात असताना त्यांच्या ट्रेनमध्ये चार गुंड आले किंवा चोर आले आणि या चोरांनी काय केलं, त्यांच्या गळ्यातील चैन, त्यांच्या गळ्यात चैन होती आणि त्याचा हिसकून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र एक जो प्लेयर असतो, प्लेयर कोणताही प्लेयर, त्याच्या अंगात वेगळाच जोश असतो, तो असा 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 तसा कधीच अन्याय सहन करत नाही किंवा स्वाभिमानी माणूस कधीच गप राहत नाही, त्याची तडप काहीतरी असते. मग त्यांच्यावर झडप टाकली त्याने त्या चोरांच्या वरती एकदम फुल ताकदीनं. पण समोर जे चोर होते ते चौघ होते आणि ते काय बलदांड आणि बिनविचारी लोक, आपल्याला माहितीच आहे कसं काय आहे ते, ज्यांना विचारच नाही तीच अशी वाईट कृत्य करणार ना. मग त्यांनी काय केलं, चौघांनी त्या अरुणिमा सिन्हाला उचललं, त्यांना उचललं आणि सरळ बाहेर टाकलं रेल्वेच्या. पण दुर्दैव असं की बाहेरून पलीकडच्या बाजून दुसरी ट्रेन जात होती, तर त्या त्या ट्रेनला धडकल्या आणि खाली पडल्या. थोड्या वेळातच दोन्ही ट्रेन गेल्या. त्यांनी दोन हात असं जमिनीवर ठेवलं आणि उठण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस उठण्याचा प्रयत्न केला त्यांच्या असं लक्षात आलं किंवा असं दिसलं की एक पाय कट झालाय आणि दुसऱ्या पायातून अगदी म्हणजे त्यांनी जीन्स पॅन्ट घातली होती, त्या जीन्स पॅन्टमधून हाडे बाहेर आली होती.
त्यांना कळलं नाही काय करावं असं. मग त्या ओरडू लागल्या, वाचवा वाचवा मला, अत्यंत आकांतानं वाचवा या कुणीतरी. मात्र रात्रीची वेळ असल्या कारणाने तिथं कोणीही आलं नाही. पण आता एवढं सगळं झालंय, पाय तुटलाय, दुसऱ्या पायातून दुसरा बी पाय फ्रॅक्चर, मग रक्त, भयानक रक्त जाणार ना अशा वेळेस. आणि ऑटोमॅटिक त्या काही काळानंतर बेशुद्ध पडल्या. बेशुद्ध पडल्यानंतर त्यांचं शरीर काम करत नव्हतं, शरीर बेशुद्ध होतं, पण मन मात्र त्यांचं काम करत होतं. मग त्या नुसत्या विचार करत होत्या अशा की मला कोणीतरी येऊन वाचवावं किंवा सकाळ व्हावी लवकर, असं त्यांना वाटायचं, किंवा मी ह्या परिस्थितीतून मी कशी निघू शकीन, असे त्या विचार करू लागल्या मनातच. रात्रभर तशाच राहिल्या. उंदरं तुम्हाला माहिती आहे पटरीवरती कसे उंदरं जास्त छोटी छोटी, मग ते उंदरं त्यांना येऊन अक्षरशः त्या जखमेला खात होती. पण त्यांना म्हणजे त्या बेशुद्ध झाल्या ते कळत बी नव्हतं की नक्की काय चाललंय काय नाही. नुसतं थोडंफार त्यांना जाणवत होतं, नाहीतर काय म्हणजे बेकार कंडिशन झाली होती एकदम. मग रात्र संपली, सकाळ उजाडली. सकाळ उजाडल्यानंतर मात्र गावकऱ्यांनी बघितलंय आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. मग ते 4 महिने हॉस्पिटलमध्ये होत्या आणि 4 महिन्यानंतर त्यांनी एक वर्तमान पत्र बघितलं. दवाखान्यामध्येच वर्तमान पत्र बघितलं. वर्तमानपत्रात लिहिलं होतं की अरुणिमा सिन्हा यांच्याकडं तिकीट नव्हतं, TC आला, त्याच्यामुळे भिवून उडी टाकली. झालं. परत 2 दिवस गेले. मग 2 दिवसांना परत आलं की अरुणिमा सिन्हा यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. बघा लोक कसे असतात, वस्तुस्थिती वेगळी होती पण लोक वेगळंच म्हणत होते. आणि एक स्वाभिमानी व्यक्तिमत्व अशा काही गोष्टी जर ऐकल्या बघितल्या तर मात्र व्याकुळ झाल्याशिवाय राहत नाही. मग अरुणिमा स्वतः किंवा त्यांचं कुटुंब मीडियाला सांगितलं की असं काय नाहीये, तरी मीडिया काय कोण ऐकत नव्हतं. त्यावेळची परिस्थिती एकदम वेगळीच झाली होती, कारण व्यक्तिमत्व भारदस्त आणि नावाजलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, नावाजलेल्या व्यक्तिमत्वाला असं बोट ठेवणारे असतातच. म्हणजे आहे वस्तुस्थिती आहे ती, म्हणजे एक बाजू असतीच तशी थोडंसं. मग त्या नाराज झाल्या. नाराज झाल्यानंतर अशा परिस्थितीमध्ये मग त्यांनी विचार केला की मी कोण आहे दाखवणार, मी काय सुट्टी देत नाही. पण स्वाभिमान आहे ना आतमध्ये, काय करून मी काहीतरी करणार म्हणजे करणार आणि मी दाखवणार की मी काय आहे ती. मग मात्र त्यांनी शांत डोक्याने परत विचार केला की मी काय करू शकते. आपलं मन बी असं आहे ना, तर आपल्या मनाला विचार ना मी काय करू शकतो, तर बऱ्याच उत्तर देतो मन आपलं मनालाच. मग तसंच त्यांना सुचलं की मी अशा परिस्थितीतच माउंट एव्हरेस्ट सर करणार.
मग सांगितलं, मग आता जनरली असतोच की विषय आपला बघितलंच ना, आपण कुठली गोष्ट करताना सांगत असतो की इतरांना, किंवा आपले आप्तेष्ट असतील, हितचिंतक असतील, नातेवाईक असतील, कोणाला सांगतोच की मी असं असं करणार आहे. पण त्यावेळेस सर्वांनीच त्यांना अगदी वेड्यात काढलं की तू वेडी झाली काय, तुला वेड लागलाय काय. काय काही तर लोक त्यांना बघायला आले की हिच्या डोक्यावर परिणाम झालाय का काय. त्याच्यानंतर काय म्हणले की तुला जुळणारच नाही, तुला जमणारच नाही, तुला अशक्य आहे. मित्रांनो, तुम्हाला अशी समाजात नुसते निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी, तर तिकडे खरं तर आपण जास्त लक्ष देऊ नये, आपलं आपण काम करत राहणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तर आपण ह्या प्रेरणादायी ज्या घटना खऱ्या घडल्यात त्या बघितल्या पाहिजे त्या. तर मग अरुणिमा सिन्हा यांना लोक म्हणू लागली की तुला जमणारच नाही. मग तर मात्र त्यांना लयच पेटून उठल्या, का नाही जमणार मला, मी करूनच दाखवणार. मग मात्र काही दिवसानंतर तशाच कंडिशनमध्ये, तशाच की कोणतीही जखम भरून आलेली नव्हती, ओली जखम घेऊन त्यांनी एव्हरेस्ट सर करायला चालू केलं. एव्हरेस्ट सर करायला चालू केल्यानंतर ज्यावेळेस त्याच्या पाय टाकायच्या पाय, त्यावेळेस त्यांच्या पायातून रक्त यायचं. म्हणजे ते पट्ट्या बांधलेल्या होत्या आणि त्या पट्ट्यातून अक्षरशः रक्त यायचं. तरी पण त्या थांबल्या नाहीत. परत बरेच त्यांचे सहकार्य होते, तर सहकार्य पुढे जायचं, कारण ह्यांना थोडंसं चालायला येत नव्हतं त्यामुळे ह्या मागं राहायच्या. मग तिथं त्यांनी विचार केला, जर दुसरे लोक पुढे गेली मी कधी जाणार. मग त्या पण चालू लागल्या. ऍक्च्युली एव्हरेस्ट चढताना असे टप्पे आहेत वेगवेगळे. त्यांनी मनाशी ठरवलं की मी चालणार, मी ह्यांच्या पुढे जाणार. मग त्यावेळेस जे टप्पे होते ना त्या टप्प्यात पुढं असायच्या परत, आणि दुसरी माणसं माग. बघा ताकद काय असते. मग ती लोक त्यांना विचारू लागले, आता चालते कशी काय, तुला एक पाय नाही किंवा तो आर्टिफिशियल पाय बसवलाय आणि तू चालतेच कशी काय, दुसऱ्या पायात रॉड आहे, खाते काय तो, म्हणजे खाता काय तुम्ही. मग मात्र त्यांना एनर्जी आली. तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपलं कौतुक होतं त्यावेळेस आपल्याला जरा एनर्जी येते. मग त्यांना वाटलं चला हाय काहीतरी आपल्या बी देऊ टक्कर पुढं. मग तशाच त्या चालत पुढं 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 निघाल्या. पण काय व्हायचं, ज्यावेळेस तो बर्फ आहे ना एव्हरेस्टवरती, बर्फावरती ज्यावेळेस पाय देऊ त्यावेळेस त्यांचा पाय आर्टिफिशियल असं फिरायचा गार. ज्यावेळेस तो फिरायचा ते इतका सहज नाही, कारण वर तो पॅक असायचा ना. आणि ज्यावेळेस अजून फिरायचं त्यावेळेस अजून त्यांच्या वेदना वाढायच्या किंवा अजून रक्त यायचं. मग त्यांचे सहकारी म्हणले त्यांना, सहकारी बी बरोबर होते, ते म्हणायचे की अरुणिमा सिन्हा तुला जुळणार नाही, तू जा माघारी. तर ते एकदा एकदम शेवटी राग येतो ना सारखं सारखं असं ही म्हणजे आपला परिसर ना रिअल मी बघितले, म्हणजे असं प्रोत्साहन द्यायला कमी आहे, पण असं डिमोटिवेट करायला जमणारच नाही, होणारच नाही. आणि ह्या त्या गोष्टी किंवा काय माझा व्यवसाय तर कोण म्हणते मॅनेजमेंटच गडबड यावं त्यावं लय लागलं पडे, तसं ते त्यांना की तुला जमणार नाही, तुझा माघारी. मग त्यांना थोडासा राग येणार ना साहजिक, सारखं सारखं ही जमणार नाही, ती जमणार नाही, ती जमणार नाही. मग मात्र त्या सहकार्यांनाच म्हटल्या, हा माझा आर्टिफिशियल पाय आहे आणि तो कसा चालवायचा तो मी बघते, चला तुम्ही. मग मात्र त्या परत चालू लागल्या. बऱ्याच वेळानंतर उंच गेल्यानंतर परत तिथं ऑक्सिजन न्यावा लागतो ऍक्च्युली एव्हरेस्टला. काही लोकांचा ऑक्सिजन संपतो, तर काही लोक दमून अक्षरशः वर गेल्यानंतर मारतात. आणि तिथं लोक मेलेली होती ऍक्च्युली, मृत्यू पावलेली होती. त्या बी घाबरल्या, शेवटी माणूस आहे म्हणजे घाबरणारच. मग त्या घाबरल्या, अंगावर अक्षरशः काटा आला, काय करू काय नाही असं वाटलं. मग आईचे शब्द आठवले, कारण आई त्यांच्या फार एनर्जेटिक आणि त्यांना फार पॉझिटिव्ह व्ह्यूज देत होत्या, म्हणजे पॉझिटिव्ह सांगत होत्या. त्यांनी आधीच सांगितलं होतं की आयुष्याच्या वाटेवरती ज्यावेळेस आपण बरंच चालत येत असतो त्यावेळेस पाठीमागं जरा वळून बघायचं, आपण किती लांब आलोय आणि पुढे एक पाऊल टाकायचं. मग त्यांनी तसं तिथं तसंच केलं, कारण मागं वळून बघितलं तर त्या बऱ्याच चालून आल्या होत्या. परत त्यांनी पुढे एक पाऊल टाकलं. मग त्यांच्या लक्षात आलं, एक पाऊल पुढे टाकलं, दोन पाऊल पुढे टाकले की आपण काय करतोय, पुढं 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 जातोय. शेवटचं टोक समोर होतं, दिसत होतं. तेवढ्यात त्यांचे सहकारी म्हणले की तुझा ऑक्सिजन संपत आलाय अरुणिमा, तू आता इथून माघारी जा. लक्ष समोर आहे, जवळच आहे, एवढं सगळं आपण आलोय, स्वाभिमानी व्यक्तिमत्व जाईल का माघारी? जाणारच नाही ना. त्या म्हणल्या नाही, आता जवळ आले मी, नाही माघारी जाणार, चालणार पुढं, माझं काय होईल ते होईल. आणि ते परत चालू केले, ते चालायला चालू केलं त्यांनी, पुन्हा चालायला चालू केलं. आणि 1 ते 1.5 तासानंतर त्या शेवटच्या टोकावरती पोचल्या. आणि पोचल्यानंतर त्या अत्यंत घायाळ झाल्या होत्या. त्यांना तिथे गेल्यानंतर म्हणजे अक्षरशः बसायला उठायला येत नव्हतं, अशी कंडिशन होती त्यांची. तरी बी त्यांनी त्यांचे जे सहकारी होते त्यांना सांगितलं फोटो काढा, माझे फोटो काढा. ज्यावेळेस त्या म्हणल्या ना फोटो काढा, त्यावेळेस तो व्यक्ती जो होता सहकारी ते अक्षरशः खवळला, म्हणजे खवळले, अरे काय चाललंय तुझं इथं, मरणाची वेळ तुझं फोटोच काय चाललंय.
मग परत त्या म्हणल्या जरा व्हिडिओ बी कर, कारण त्यांच्या मनात असं चाललं होतं की कदाचित मी मेले, समजा मी माझ्यात काही बरं वाईट झालं तर हा व्हिडिओ माझ्या देशवासियांना दाखव की अशा कंडिशन मध्येही बरंच काय करता येतं ते. मग व्हिडिओ वगैरे काढून झाल्यानंतर तशातच त्या उठल्या आणि माघारी जाऊ लागल्या. मात्र रिअल त्याच्यानंतर वरच ऑक्सिजन संपला. ऑक्सिजन जसा संपला तसा त्या खाली पडल्या, व्याकुळच झाल्या. मग मात्र काय करावं काय कळलंच नाही. मग तेवढ्यात बघा, देव किंवा परमेश्वर कोणाच्या बरोबर असतो, जो प्रयत्न करतो त्याच्या बरोबर असतो म्हणून असतो. कुठली तरी ताकद अशी मागणं काम करत असते. तेवढ्यात काय झालं की एक जण वरून आला होता, खाली निघाला होता, पण त्याच्याकडे एक सिलेंडर एक्स्ट्रा होता की त्यात ऑक्सिजन होता. त्यांनी काय केलं, ते ऑक्सिजन टाकला तिथं आणि ते गेला निघून खाली, कारण बिना कामाचं ओझं कशाला ते तरी वागून राहील. आणि त्यांनी बघितलं, त्यानं सहकार्याने बघितलं की पटकन ते उचलला आणि अरुणिमा सिन्हांना लावला. लावला की परत मग त्या जोशानं उठल्या आणि चालत चालत खाली पूर्ण प्रवास केला, पूर्ण प्रवास केला, जिवंत माघारी आल्या. तर मित्रांनो, मला ह्या सत्यकथा आहे यातून एवढंच सांगावंसं वाटतं की आपण पराजय झालो किंवा अयशस्वी झालो तर आपण काय करतो, किंवा अडचण आली तरी आपण हातबल होतो, मी काय करू असं म्हणतो. तर अशा परिस्थितीत जर आपण संधी शोधली तर एवढी मोठी संधी असते ना की बोलायचं काम नाही. फार मोठी संधी असते आणि असते अशी गवसणी घालायला बसली असते आपल्यासाठी. मात्र ते संधी आपण शोधली पाहिजे आणि त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. मग प्रत्येक गोष्ट शक्य आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. धन्यवाद. मला जरा आज ऍक्च्युली मी आलोय डोंगरावरती, समोरच अजिंक्यतारा किल्ला आहे किंवा असा हा छानसा सर्व काही परिसर आहे. आणि इथं मला वाटलं की एक व्हिडिओज बनवावा, अरे मला एनर्जी आली, मग म्हणून म्हणलं एनर्जी आपल्याला देणारा व्हिडिओ बनवावा. तर धन्यवाद. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, धन्यवाद.